नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एका छोट्याशा ब्लॉगमध्ये. मंडळी, कसे आहात आपण? तर एकदम मस्त आहोत आणि जस्ट मी आहे जव्हारला. आजचा ब्लॉग मित्रांनो खूप स्पेशल होणार आहे, कारण की आज आम्ही एक killa टूर कंप्लीट करणार आहोत. तर ब्लॉगला कंटिन्यू बघत राहा. तर मित्रांनो, जव्हारचे वातावरण एकदम रम्य आहे. काय ते डोंगर, काय ते झाडे, काय ते तळे, काय ती जागा. जव्हार म्हटल्यावर पूर्ण मित्रांनो सुंदरतेने नटलेला एक भाग आहे. तर ब्लॉगला कंटिन्यू बघत राहा. मित्रांनो, आम्ही Harihar गडाकडे निघालो. दुपारचे 2:30 वाजलेले आणि रस्त्यामध्ये भरपूर पाऊस होता. आता आपण थांबलोय रस्त्यामध्ये मके घेण्यासाठी. तर मंडळी, खूप थंडी वाजत आहे आणि जेवढा रस्ता आहे त्या रस्त्याच्या प्रत्येक बाजूला आई बाबा सारखे मित्रांनो अलव, सेवली आणि वास्ते वगैरे घेऊन विक्रीसाठी दिसतात. आणि मंडळी, जेवढा हा भाग आहे ना, जव्हार, नाशिक, त्र्यंबकेश्वर, जेवढा मित्रांनो जंगलपट्टा आहे त्या जंगलपट्ट्यामध्ये भरपूर प्रमाणात पालेभाज्या, फळभाज्या तसेच वास्ते वेगवेगळ्या प्रकारचे भेटतात. मंडळी, झरे वाहायला लागले. मंडळी बघा किती सुंदर असे व्ह्यूज आहे. आणि इथे आहे आम्ही किशोर आणि मी दोन मके घेत आहोत. वाव, गरम. चलो एन्जॉय करा मित्रांनो मक्याचा. चल मका घे. किती रुपयाला एक भेटला?
40ला भेटलेला आहे आम्हाला.
आणि इकडे आहे जबरदस्त नजारा. तर एन्जॉय करतो मित्रांनो आणि कंटिन्यू निघतो आपल्या गडाकडे. चला खातो आणि भेटतो. जस्ट आपण पोहोचलोय त्र्यंबकेश्वर. तर हे यशराज हॉटेल आणि मंडळी इथून लावलेला आहे Harihar गडांचा एक पोस्टर. तर चला मित्रांनो, ह्या साईडला प्रवास करायला लागेल.
मंडळी, इव्हिनिंगचे 3 वाजून 15 मिनिटं झालेत. आपण चढायला स्टार्टिंग केली. अजून हा बघा किती उंच आहे आणि इकडचा पण व्ह्यूज एक नंबर. व्ह्यूज बघा किती मनमोहक आहे बॅकग्राऊंड मधला. स्टार्टिंग केली, सुरुवात केली चढायला आणि थकवा जाणवायला लागला. मंडळी, आता थेट भेटू आपण गडाच्या पायथ्याशी. फायनली मित्रांनो, अर्धा टप्पा कंप्लीट केलेला आहे आणि वाटेला मित्रांनो भरपूर ठिकाणी छोटी छोटी झोपडी आहेत आणि त्याच्यामध्ये खाण्यासाठी मका वगैरे प्रोटीनयुक्त आहार भेटतो, तर खूप चांगला आहे. आणि मित्रांनो, इथून तुम्हाला व्ह्यूज दाखवत आहे कसा आहे तो. सर मंडळी, हा बघा इकडे Harihar गड, तर आपल्याला कंप्लीट करायचा आहे आणि चला कंटिन्यू निघूया कारण टाईम खूप झालेला आहे. वाटेमध्ये खूप जोराजोराचा पाऊस लागला आणि त्याच्यामुळे आपण बाईक स्लो स्लो चालवत आलो म्हणून टाईम झाला मंडळी. आता कंटिन्यू सफर चालूच आहे. मक्का गरम गरम आहे, तिकडून घेतो तिकडून. खूप जंगलामध्ये मंडळी, हे बघा इथे आई मक्के विकते, तर खूप धाडसाचं काम आहे मंडळी आणि पूर्ण डोंगर आहे. तर मंडळी बघा किती सुंदर नजारा आहे आणि आता तर आपण त्याच्या पायथ्याशी सुद्धा पोहोचलो नाही आणि वाराचा वेग आहे तो जबरदस्त व्हायला लागला. मंडळी, इकडे सुद्धा सोप आहेत बघा, किती मेहनत करून आणत असतील. इथून मित्रांनो तिथपर्यंत टेकडा गाठायला लागेल आणि ह्या साईडचा व्ह्यूज बघा किती सुंदर आहे. तर मंडळी चला कंटिन्यू किसर ह्या साईडला जा पटापट. हळू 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 बाबा, बाबा हळू. तर मंडळी काळजीपूर्वक या. आणि हा बघा कसा वारा वाहत आहे.
एकदम ढगात आलोय. अरे बा, पाणी कसा निघत होतो मंडळी, पाणी डायरेक्ट स्ट्रेट जात बाहेर बाहेर, म्हणजे आपण ढगात आहोत, ढगात. हा बघा इकडून कसा व्ह्यूज. मंडळी, इथून खऱ्या पायऱ्या लागणार आहेत गडाच्या वरती चढण्यासाठी आणि एकदम थरारक आहे मंडळी. वारा खूप जोरात वाहत आहे आणि शिवाय धोके धोके धुके धुके आहे, त्याच्यामुळे थोडासा सांभाळून चढायचे.
हा इंद्राले इंद्राले. मगाशी एवढी होती, उतराच्या वेळी कशी होणार, उतराच्या वेळी कसं होईल म्हटलं.
फायनली मित्रांनो आपण पोहोचलोय आणि वारा एकदम टप होता, परंतु चढण्यासाठी ज्या पायऱ्या आहेत मित्रांनो त्याच्यामध्ये थोडे खड्डे होते, त्याला चढून आपल्याला सोयीस्कर पडले. आणि बाकी तर आता पुढे जाऊया. भरपूर पर्यटक खाली ठेवत आहेत कारण टाइम झालेला आहे. आणि इकडचा व्ह्यू बघा किती सुंदर आहे. चला एकदम काळजीपूर्वक यायचे मंडळी. बघा
पका मारतो काय.
हा बघा मंडळी कसा आहे.
आता आपले जाता हूँ ना, हे साइड को चल, ते साइड को नको जाऊ. तो ते गरते नाते होता है ना, तो बाहेर ना त्या अर्धीवर होता है.
आई कडे.
मंडळी, एकदम सावकाश जायचं. आणि हा बघा कसा आहे डायरेक्ट खोल दरीमध्ये. तर जेवढं साईडला ह्या किल्ल्याच्या अंगाला जायचं मंडळी. हा बघा किती पातळ कोयरा आहे आणि इकडून बघा कसा.
आता तर खालचं काय पण
बापरे बापरे. फायनली आपण गडाच्या एकदम वरच्या भागाला आहोत आणि पूर्ण धुका धुका आहे. चला, गडाच्या वरती एवढा जबरदस्त धुका आहे मंडळी आणि फॉग सारखा आहे. हा बघा, एकदम पाण्याने भिजलेला शर्ट आहे माझा. मंडळी, हे बघा कसं व्ह्यूज आहे वरती, एकदम जबरदस्त असं व्ह्यूज आहे. आणि वारा तर सांगूच नका, एवढा वारा आहे ना. आणि ब्लॉगमध्ये काय लोकांचे व्हिडिओ आहेत, ब्लॉगर लोकांचे. तर मंडळी, जो चढण्याचा मार्ग आहे तो खूप सरळ एकदम आहे, 90 डिग्रीमध्ये बोलतात. ॲक्च्युअलमध्ये मित्रांनो पायऱ्या एकदम चांगल्या आहेत आणि धरून चढण्यासाठी एवढेसे ग्रीप आहे, त्या ग्रीपला पकडून ना वरती चढायचं सोयीस्कर होतं. वारा जेव्हा वेगात वाहतो मित्रांनो तरीसुद्धा आपण पायऱ्या चढत असताना वारा लागत नाही, कारण की त्यांची जी ग्राफिक आहे, डिझाईन आहे ती एकदम जबरदस्त असे आहे. एकदम सलग मित्रांनो, एकदम सरळ पायऱ्यामध्ये कोरलेले आहेत आणि आत आहेत थोड्याशा. त्याच्यामुळे काय मित्रांनो होतो, जो वारा येतो तो वरून जातो, त्याच्यामुळे वारा लागत नाही. काय सांगा, कसा वाटला?
फार भारी आहे, फार मजा येत आहे. तुम्ही पण इजा शिकतात आहे.
तर मंडळी, तुम्ही सुद्धा या Harihar गडावरती. पण मला आता असं वाटत आहे वारा खूप वेगाने वाहत आहे. जर का मित्रांनो फिजिकली तुम्ही फिट असाल तरच या, अन्यथा साहस करू नका असं मला तरी वाटतं. हा बघा मित्रांनो कसा धुका डायरेक्ट वरती येतो, वरती येतो. हा बघा तर मंडळी, वरचा भाग तर फिरून झालेला आहे. आता लास्ट टोका तिकडे जाऊया आणि नंतर उतरताना मित्रांनो मी दाखवण्याचा प्रयत्न करेन, कारण की गर्दी जबरदस्त होते, त्याच्यामुळे काही व्हिडिओ एवढा खास बनवता नाही आला.
पब्लिक आ रही है, पब्लिक आ रही है.
मित्रांनो, काय लोकांची मेहनत आहे बघा, एवढ्या वर सुद्धा सोप ओपन केलेले आहेत आणि ह्या साईडला सुद्धा. मंडळी, किती मेहनत लागते एवढा एकदम वर चढायचं, खालती संध्याकाळी ठेवायचं. मित्रांनो, डेली रुटीन त्यांचं चालूच असेल. मित्रांनो, हे बघून तुम्हाला अंदाजा आलाच असेल किती हार्डवर्क आहे. सुरुवात झालेली आहे मंडळी आणि जवळपास इथून हे लास्ट टोक आहे असं I think वाटतं मला. जस्ट आम्ही पोहोचलोय Harihar किल्ल्याचा सगळ्यात उंच टोक. हे बघा, लिटरली मित्रांनो इथून काहीच दिसत नाही, फक्त टोक दिसतं. आणि ह्या साईडला तर पूर्ण धुका, ह्या साईडला पण पूर्ण धुका धुका. व्ह्यूज बघा मित्रांनो, इथून वाट जाते आणि नंतर गायब होते. आणि हे बघा धामणाची झाडे किती आहेत. इथूनचा व्ह्यूज मित्रांनो, गडाचे वरती कुंड आहेत. हे बघा मंडळी, साईडला दुसरं कुंड, त्या साईडला तिसरं कुंड. भरपूर बघण्यासारखं असेल गडावर, परंतु मित्रांनो धुकं असल्यामुळे आपल्याला दिसत नाही. आणि आता आपल्याला खालती ठेवण्याचा टाइम आलेला आहे मित्रांनो. जवळपास 5 वाजलेले आहेत, परंतु धुकं असल्यामुळे आपल्याला काही लक्षात येत नाही. तर चला आता सरळ खालती ठेवूया.
ये डगे का काय आव आहे का डगे? हा, ये डगे का आव आहे?
लाईव्ह
नाही म्हणून बाले इंस्टाग्राम बा.
चला मंडळी, आता खालती येऊया. तर फायनली हा गड आम्ही पूर्ण फिरलो. धुकं असल्यामुळे काय खूप दाखवायचं राहिलं आणि आता खालती ठेवत आहोत. हा बा किशोर. आणि मित्रांनो, खूप रिस्क आहे, थोडंसं सांभाळून या. आणि इथून बघा कसं आहे. तर फायनली मित्रांनो, आता आम्ही खालती ठेवत आहे. आणि हे बघा, त्या काळातील डोअर अजून सुद्धा खूप मजबूत आहेत. आणि इथून मित्रांनो कंस्ट्रक्शन केलेलं आहे पूर्ण दगडांनी. आणि इथून मित्रांनो हा डोअर आहे, दरवाजा आहे, दालन आहे, तो क्लोज केलेला आहे. आणि इकडूनचा व्ह्यूज दाखवत आहे तुम्हाला. हे बघा कसं व्ह्यूज आहे, पूर्ण धुकं धुकं. आणि मंडळी, खूप रिस्की आहे, याल तर सांभाळून या. आणि हा बघा किती वारा वेगाने, आणि हा बघा किती वारा वेगाने.